काल दिनांक आठ चार दोन हजार पंचवीस रोजी त्रिमूर्ती चौक येथे सागर गुलाब कोळी या तरुणावर जय गुरव व त्याच्या साथीदारांनी हल्ला केल्याची घटना घडली. त्यामध्ये अ, सागर गुलाब कोळी ही जखमी हा आरोपी जय गुरव याच्या बहिणीशी संबंध ठेवतो म्हणून जय गुरव याने त्यांना मारहाण केली. पण परंतु जय गुरव हा कोणत्याही स्वरूपाची तक्रार देण्यास तयार नव्हता, म्हणून पोलिसांनी स्वतः पुढाकार घेऊन अ, जय गुरव याच्या विरुद्ध हा चार पंचवीस असा गुन्हा नोंद केला असून अ, हत्यार बाळगणे आणि दहशत माजवणे असा गुन्हा नोंद केला असून त्याला त्या प्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. अ, तसेच अ, या प्रकरणी अ, पोलिसांनी गंभीर दखल घेत बाकी अल्पवयीन त्याचे जोडीदारांना देखील समुपदेशन करून त्या त्यांची अ, हे अ, बदलण्यासाठी, मानसिकता बदलण्यासाठी प्रयत्न करीत आहोत.
N C N न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.